एक गाव सारे राव ह्या चॅनल वरती लय भारी काम चालू आहे. कुठल्या युट्यूब वर इथं लय माणसं गोळा झाले, ती मला बी त्यांची ओळख करून घ्यायची या. पण मी आता थांबणार ना तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी चालली पळत. चला तुम्ही बी या. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा हाय चालू आहे, बोला.
बोला की, काय म्हणताय?
अव तुमची वेब सिरीज लय भारी चालली म्हण.
होय होय, चालली की.
हा.
आणि तुम्ही आला आमच्या वेब सिरीजला वेळ दिला त्याबद्दल तुमचं सुद्धा खूप खूप आम्ही आभारी आहे.
मी बी आभारी आहे. <laughs> चला तुमचं सांगा नाव.
नमस्ते, माझं नाव लालासाहेब महादेव मगर.
हे आपल्या मालिकेमध्ये इन्स्पेक्टरचा रोल करतात. तर आता यांचा शूट आहे थोड्या वेळात.
भ्या रे भ्या, सगळ्यांनी भ्या.
सिंगम.
नमस्कार, सतीश साठे, मी चेअरमनचा रोल करतोय.
चेअरमन, कुणाची बी कसली बी कागदपत्रे असू द्या आणलेली, इथं यायचं थेट.
डायरेक्ट लोन म्हणलं.
मी सतीश खुडे, चेअरमनचा बॉडीगार्ड.
क्या बात आहे, कोणी बी मारू द्या, फक्त इथं यायचं.
मी संभाजी साठे, पत्रकार संघाचा राज्याचा अध्यक्ष.
हा, इथं काय हे नाही हा, इथं खरं खरं आहे. नाहीतर <laughs> म्हणतात.
आणि सध्या जी मी आलो या ते 13 भागामध्ये एक गाव सारेराव या ज्या वेबसिरीजचं काम आहे अतिशय उत्तमपणे की वास्तवता या वेबसिरीज समाजा पुढे मांडलेले प्रश्न आहेत ते अतिशय उत्तमरित्या आहे. म्हणून राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ यांच्याकडून या वेबसिरीजला आदर्श वेबसिरीज हा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर
अरे वा.
वा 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 वा, super super super, thank you.
करण्यासाठी मी आलेलो आहे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी आबाच्या वाडी या नागाच्या वाडी ह्या ह्याच्या डेप्युटी सरपंच आहे सुनील साळवे.
नागाची वाडी.
डेप्युटी सरपंच आहेत.
आणि ह्याच्या अगोदर ह्यांनी दामिनी मालिकेमध्ये काम केलंय, जाऊ तिथे खाऊया चित्रपटामध्ये सुद्धा काम केलंय.
तुम्ही खाऊन बी आलाय का?
हो, तुम्हाला द्यायचं का?
मी अनिल पाटील, पाटील यांची भूमिका करत आहे.
बरं झालं अनिल कपूर म्हणलं नाही बाबा.
मी या मालिकेत शिवाची भूमिका पार पाडतोय.
आणि ह्या आपल्या मालिकेचा मेन हिरो आहे शिवा आणि खूप छान अशी भूमिका आहे, सपोर्टिव्ह कॅरेक्टर आहे आपल्या मालिकेसाठी.
सेल्फी आणि काय सिग्नेचर ऑटोग्राफ पाहिजे असेल तर येऊन भेटा मग.
Okay okay.
मी बजरंग, माझी भूमिका काय आहे?
हे बजरंग यांची भुजंगरावची भूमिका, हे भुजंगरावचं बॉडीगार्ड आहे, पर्सनल बॉडीगार्ड.
घ्यायचंय बर का.
काय चाललंय गावात, काय चाललंय, हे गपचूप कुठनं पण निघणार, माहिती काढणार आणि भुजंगराव पर्यंत पोहोचवणार.
हे सगळ्या खबरा भुजंगरावला
तुम्ही कुठं बी थांबा मग, तुम्ही कुठं बी थांबा, खबर पोचणार आहे त्या, सावध राहा.
पोचणार पोचणार खबऱ्या सगळ्या.
नमस्कार मॅडम, मी दादा मेत्रे, या नागाच्या वाडीचा तंटामुक्ती अध्यक्ष पदाचं काम करतोय.
हे मी नाही भांडण करत, आमचं नाही काय भांडण.
आणि ह्यांचं काम काय माहिती का, जर गावात कुठून नाही तंटा झाला तर आधी तंटा लावणार आणि मग मिटवाय जाणार.
क्या बात है, क्या बात है.
नमस्ते.
नमस्ते.
मी विजय शहाणे, सरकारी नियमानुसार भाऊसाहेबांची भूमिका करतोय.
भाऊसाहेबांचे?
येस.
सरकारी नियम ध्यानात आहेत ना, नसल ध्यानात तर ह्यांना विचारायला यायचं वेब सिरीजच्या कमेंट मध्ये.
आणि दुसरी गोष्ट काय, जेवढी गावात काम येते ते तेवढी सगळी मेहुण्याला देते.
क्या बात है, क्या बात.
परस्पर.
म्हणजे बरं आहे की एक आपल्या संभाजी राजाला तसला मेवना भेटला आणि ह्यांना असला मेवना भेटला.
नमस्कार.
नमस्कार.
मी नागाच्या वाडीचा सरपंच भुजंगरावची भूमिका पार पडतोय या वेब सिरीज मध्ये.
आणि जबरदस्त डॅशिंग आणि ऍक्टिव्ह भूमिका. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भुजंगराव भुजंगराव सगळीकडेच भुजंगराव व्हायला लागले आणि आबा पण त्या ताकदीनं त्या हिमतीनं ती भूमिका पार पाडतात. त्यामुळं ह्या मालिकेचा आमचा आत्मा आहे भुजंगराव.
भुजंगरावाला भ्यायचंय, आमुष्या पौर्णिमेला निघायचं नाही बाहेर. आत्मा आहे.
नमस्कार, मी पूनम रुद्रा.
बोला की.
काय बोलू आता मी?
नूतन सरपंच.
नूतन.
त्या पूनम मॅडम आहे त्या. आतापर्यंत गावात बरेच जण सरपंच पदासाठी उत्सुक आहेत दिसले ते सगळे, पण आता ह्या नवीन आल्यात, मग ह्यांना कुणी आणलंय काय आणलंय ह्या बघण्यासाठी तुम्ही पाहत राहा आपली वेब सिरीज. आणि कॅरेक्टर जबरदस्त आहेत, मॅडम ऍक्टिंग भारी करते त्या, मॉडेलिंग करते त्या, ह्यांना पण भरपूर पुरस्कार भेटलेले आहेत, ऍक्टिव्ह आहेत त्या सोशल मीडियावरती सुद्धा. तर खूप छान कॅरेक्टर आहे आपल्या मालिकेत.
मला बी मॉडेलिंगचं काम द्या चल का मग?
चला चला चला
चला चला चला चला.
नमस्कार, मी रंजना चव्हाण, इथे सपोर्ट करायला आले.
मला पण सपोर्ट करायचा मॉडेलिंगला.
करते तुम्हाला पण सपोर्ट.
नमस्कार, मी संगीता हनुमाने. मला पूनमताईंनी बोलवले आहे, त्यांच्या सरपंचाचे प्रचार करते. कोणाला जर प्रचार करायचा असेल तर मला बोलवा, प्रत्येकाचा प्रचार मी करते.
पर डे 500 रुपये.
उलटी गोंधळ घालते ना.
अरे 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 अरे.
नमस्कार, मी हर्षल गजे, सॉरी, मी आबासाहेबांच्या मुलीचं काम करते.
होय
होय होय.
मला चला मग, चला चला.
तुम्हाला पण.
नमस्कार, मी भाग्यश्री गुंजाळ, मी पाहुणेबाई यांचं काम करत आहे.
तुम्ही पाहुणीच आहे का अजून?
नाही, आता ह्यांचं रोल चेंज केलेला आहे. हे आता महिला अध्यक्ष गटाचे, महिला बचत गटाच्या अध्यक्ष आहेत त्या. कुठं काय चाललंय, जर महिलामध्ये जर कुठं काय भांडणं लागत नसतेल्या तरी ह्या भांडणं लावण्याचं काम करते त्या महिलांना.
चला की थोडं जमतंय का भांडण लावायला?
तसंच करू काहीतरी.
चला मग.
चला.
नमस्कार, मी किरण जाधव. या एक गाव सारेरावमध्ये आबासाहेब ही मध्यवर्ती भूमिका मी करत आहे आणि ही सगळी एवढी मोठी टीम आहे आमच्याबरोबर, त्यामुळे आतापर्यंतचे सगळे भाग व्यवस्थित झालेत आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे 100 भागांच्या पुढेही जाऊ.
इथं विनोद.
दुसरी गोष्ट, आता ह्यांची दुसरी ओळख, जाधव सरांनी अनेक मालिका असतील, चित्रपट असतील, वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. त्या मराठी चित्रपटात, मराठी मालिकेत काम केलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट आमच्यासाठी की ह्यांनी एक बॉलिवूडचा चित्रपट करतात, जो विठाबाई यांच्या आत्मकथेवरती किंवा त्यांच्या चरित्रावरती तो चित्रपट येतोय. एकदम सुपर असा चित्रपट आहे.
लक्ष्मण उत्तेकर.
आणि त्या त्या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत लक्ष्मण उत्तेकर. खूप छान असा चित्रपट आहे. तर त्या चित्रपटामध्ये सर काम करतात. खरंच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
Thank you.
बघा, आतापर्यंत सगळ्यांशी हसत खेळत आपण इथपर्यंत प्रवास केला या ब्लॉग मध्ये. पण आपल्याला सगळ्यांच्या काय असेल ते कॅरेक्टरचे आत्मे कळालेत, पण आपल्याला सपोर्ट करायचा सगळ्यात महत्वाचा. आणि हा तुम्हाला हसत खेळत इथपर्यंत प्रवास कसा वाटला हे नक्कीच सांगायचंय. आणि आपल्या एक गाव सारे राव या वेब सिरीजला भरपूर सपोर्ट करायचा. आणि सगळं श्रेय कुठे गेले? हाय हाय हाय.
तर सगळं श्रेय ह्या सगळ्यांना आहे. सगळीकडे फिरवा, सगळीकडे, सगळ्यांना.
सगळीकडे फिरवा.
सगळ्यांना, त्या सगळ्यांना सगळं सपोर्ट आहे, श्रेय आहे.
Thank you. एक गाव, एक गाव.